नमस्कार, Swaad हाताचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी काजल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे गरमागरम अळूची भजी. छान असा पाऊस झालेला आहे व पाऊस पडल्यानंतर भजी ही व्हायलाच पाहिजे. माझ्या घराजवळ छान अशी अळूची पानं आहेत, तर त्यातली मी काही पानं आता तोडून घेते. अळूची पानं ही मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत व याचा जो देठ आहे तो आता मी कापून घेणार आहे. अशा प्रकारे हा देठ काढून टाकायचा आहे. मी आता सर्व पानांचे देठ हे काढून घेते. व सुरीच्या मदतीने अळूची पानं ही कापून घेते. आपल्याला अळूची पानं ही जास्त बारीक कापायची नाही, थोडी लांबसरच कापायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अळूची पानं कापून घ्यायची आहे. मी इथे अशा प्रकारे अळूची पानं कापून घेतलेली आहे. त्यानंतर भजीसाठी लागणारं साहित्य बघू. मी इथे मिरची लसूण पेस्ट घेतलेली आहे, साधारण 2 चम्मच, स्वादानुसार मीठ, ओव्याची पूड करून घेतली आहे व जिरं आणि बेसन पीठ. तर चला भजीचं बॅटर बनवूया. इथे मी अळूच्या पानांमध्ये 2 चम्मच मिरचीची पेस्ट, ओव्याची पूड, जिरे आणि बेसन पीठ. बेसन पीठ हे आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे, जसं लागेल तसं टाकायचं आहे. इथे मी अर्धी वाटीच बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर स्वादानुसार मीठ व यात थोडं थोडं पाणी टाकून याचं व्यवस्थित असं घट्टसर बॅटर बनवायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला बॅटर बनवायचं आहे. मी इथे साधारण मीडियम साईजची 5 अळूची पानं घेतलेली आहे व त्यात 1 वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पिठाचं प्रमाण हे थोडं कमीच ठेवायचं, कारण मग त्यामुळे भजी कुरकुरीत येते. बॅटर रेडी आहे, तेलही तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. व आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची व हलक्या हाताने एक एक भजी व्यवस्थित मोकळी मोकळी अशी तेलात सोडायची. अळूची भजी ही अगदी कमी साहित्यात व झटपट बनते व ही भजी कोणीही बनवू शकतं, इतकी ही भजी सोपी आहे. तर तुम्ही सुद्धा ही भजी नक्कीच करून बघा.
आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भजी ही छान गोल्डन ब्राऊन झालेली आहे, ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे संपूर्ण भजी ही तळून घ्यायची आहे. माझी दुसरी बॅचही तळून झालेली आहे, तीही भजी आता आपण काढून घेऊया. 5 ते 6 पानांमध्ये सुद्धा भरपूर भजी होतात. नेहमी नेहमी एकच प्रकारची भजी खाण्यापेक्षा थोडीशी वेगळी भजी ही ट्राय केली पाहिजे. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, भजी किती कुरकुरीत झालेली आहे. तर अशा प्रकारे मी अळूच्या पानावरच भजी सर्व केलेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.